शिवजयंतीनिमित्त जुळे सोलापूर मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे.
शिवजयंतीनिमित्त जुळे सोलापूर मध्यवर्ती शिवजन्मोत्सव मंडळातर्फे प्रबोधनपर कार्यक्रम तसंच विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती श्याम कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली. पालखी सोहळा, व्याख्यान, प्रबोधन, पोवाडा आदी विविध कार्यक्रमांचा समावेश असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
जन्मोत्सव मंडळाच्या वतीने यंदा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यापैकी 16 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती धर्माला घेऊन स्वराज्य स्थापन केले होतं. त्यामुळे रयतोत्सव आम्ही मुस्लिम बांधवांना घेऊन त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत. त्यानंतर 7 वाजता पुणे येथील शिवशाहीर सुरेश सूर्यवंशी साहेब यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावर मर्दानी पोवाडा याचं सादरीकरण होणार आहे.
या पत्रकार परिषदेस मंडळाचे अध्यक्ष चेतन चौधरी, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, मारुती गोरे आदींची उपस्थिती होती.